नमस्कार, आम्ही भोजनस्नेही या रेसिपी चॅनलमध्ये आज आपण पाहणार आहोत तीळाची चिक्की कशी बनवायची. नैसर्गिकरित्या उष्णता प्रदान करणारे तीळ आणि गूळ यांची चिक्की कशी बनवायची, अवघ्या तीन स्टेपमध्ये आज आपण चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग बघूया वेळ न दवडता तीळाची चिक्की. तीळाची वडी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तीळ. ज्या वाटीने एक वाटी तीळ घेतलाय त्याच वाटीने मी दीड ते पावणे दोन कप गूळ घेतलाय आणि दोन चमचे तूप. हे साहित्य वापरून आपण बनवणार आहे तीळाची वडी. सुरुवातीला हे तीळ खमंग आचेवर भाजून घ्यायचे. पॅन गरम झालाय. पॅन गरम झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि त्यामध्ये एक वाटी तीळ घेतलेत. ते आता व्यवस्थित खमंग भाजून घेणार आहेत. तीळ चांगले भाजून घ्यायचे का तर तिळात जर कच्चापणा राहिला तर तो वडीत उतरतो. तीळ ज्या वेळेला खमंग भाजले जातात तर त्याचा खमंग खुसखुशीतपणा आपल्या वडीत सुद्धा उतरतो. त्यामुळे जोपर्यंत तिळाचा तडतड तडतड असा तडतड त्याला आवाज येत नाही तोपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. पण गॅस बाकी स्लोच ठेवायचा, नाहीतर फास्ट गॅस करून भाजलं की तीळ व्यवस्थित. तिळाचा बघा कसा खमंग भाजल्यानंतर तडतड आवाज येतोय. हे तडतड उडणारे तीळ खमंग भाजले, आपण ते बारीक गॅसवर भाजले. आता हे ओतून थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढणार आहोत आणि पुढची कृती करायची म्हणजे ते पाक तयार करण्याची कृती पाहणार आहोत. भाजलेली तीळ थंड होण्यासाठी ठेवलेत. सुरुवातीला आपण काय करायचं, या पोळपाट लाटण्याला दोन चमचे तूप लावून घ्यायचं. तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं. तूप लावायला जर कमी पडलं तर चिटकतं ते, त्यामुळे तूप व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि पोळपाटाला तूप लावल्यानंतर लाटण्याला पण तूप लावून घ्यायचं, कारण लाटण्याला ज्या वेळेला आपण लाटणार त्यावेळेला लाटण्याला चिटकू नये म्हणून त्याला पण तूप लावून घ्यायचं. आणि तूप लावल्यानंतर पोळपाट लाटणं बाजूला ठेवायचं आणि पाक करायला घेऊया.
दोन चमचे तूप टाकून घेतले आपण पॅन गरम करून. त्यामध्ये मी दीड वाटी गूळ टाकून घेणार आहे. गॅस बारीक केलाय आणि ते सतत काय करायचं असं हलवत राहायचं.
एक दोन मिनिटांना आपण पाक पाहणार आहोत. हे पहा, पाकाची गोळी होत्या पण अजून काय होतंय, जेली सारखा वाटतोय आपल्याला. हे बघा, जेली सारखा वाटतोय अजून. पाकाला किती छान फेस आलाय. आणि आता आपण पाहणार आहोत त्याची गोल गोळी व्हायला पाहिजे. अजूनही नाही, जेली सारखाच वाटतोय. हे बघा, बुडबुडे येत आहेत व्यवस्थित आणि पाकाचा कलर पण बदललेला दिसतोय आपल्याला. नाही अजून. आता ही तिसरी स्टेज आहे बघा, पूर्ण त्याचा फेस तयार होतोय. आपण यामध्ये सोडतोय. पाण्यामध्ये सोडल्यानंतर त्याची गोळी तयार होते. आणि हे बघा, आवाज किती घट्ट येतोय, म्हणजे पाक तयार झालाय. आणि हाताने मोडून बघायचा, बघा कट्ट दिशा असा आवाज येतोय, म्हणजे आपला पाक तयार आहे. यामध्ये या स्टेजला आपण आता मिक्स करणार आहे भाजून घेतलेले तीळ आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता इथून पुढची जी प्रोसेस आहे ती एकदम फास्ट करायची आहे आपल्याला. आता हे मी मगाशी ज्या पोळपाट लाटण्याला तूप लावून घेतले त्याच्यावरती ओतून घेणार आहे.
ज्या पोळपाट लाटण्यावर आपण तूप लावून घेतलं होतं सुरुवातीला, त्या पोळपाट लाटण्यावर जराही वेळ दव न दवडता बरोबर मध्यभागी सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. मिश्रण ओतून घेतल्यानंतर एक मिनिट काहीही करायचं नाही. मिश्रण खूप गरम असतंय, त्यामुळे एक मिनिटभर आपण तिथं शांतपणे थांबायचंच. त्यानंतर बाकी एक मिनिट होऊन गेल्यानंतर आपण ज्या पोळपाटाबरोबरच लाटण्याला तूप लावून घेतलेलं आहे ते बेलणं किंवा लाटणं घ्यायचं आणि एक मिनिटानंतर त्यावरती हळूवार ओढायला चालू करायचं. जास्त दाब द्यायचा नाही, वरून स्लो स्लो आपण जसं पोळीला लाटणं ओढतोय त्याप्रमाणे लाटत न्यायचं. एक अर्धा सेंटीमीटरची पोळी किंवा वडी होईल अशा पद्धतीनं आपण काय करायचं, पोळीसारखं त्यावर फिरवत जायचं. मिश्रण गरम असतंय त्यामुळे भाजेल, त्याकडे लक्ष देऊन व्यवस्थित पसरायचं. अर्धा सेंटीमीटर जाडी तर वडी पसरली की लगेच आपण काय करायचं, चाकू घ्यायचा, चाकूला जरासं तूप लावायचं आणि त्याच्या काय करायच्या, वड्या पाडायला चालू करायच्या. हे बघा, मिश्रण पसरून झाले. आता आपण काय करणार आहोत, चाकूने त्याचे लगेच काप करायचे. ज्यावेळेला मिश्रण पसरतोय ना त्यानंतर लगेच काय करायचे, चाकूने काप कट करायला चालू करायचे. माझं आता सगळं मिश्रण अर्धा सेंटीमीटर जाडीमध्ये पसरून झालंय. आता मी चाकूने कट करायला घेते. ही सगळी प्रोसेस फास्टमध्ये करायची. हे बघा, जर मिश्रण थंड झालं तर ते काप पडणार नाहीत. त्यामुळे मिश्रण थंड होण्यापूर्वीच त्यात जोपर्यंत चाकू घुसतोय तोपर्यंतच काय करायचे, वडीचा आकार देऊन ठेवायचा. उभ्या, आडव्या, चौकोनी, त्रिकोणी जसा आकार पाहिजे तसा तुम्ही काय करू शकताय, त्याला आकार देऊ शकताय. आकार देऊन पूर्ण झाला की त्यामध्ये अर्धा तास आपण काहीही करणार नाही, कारण मिश्रण पूर्ण गरम असतंय. अर्धा तास त्याला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपण काय करणार आहे, त्याची वडी पाडणार आहे. त्यामुळे अर्धा तास हे मिश्रण असंच थंड होण्यासाठी. मिश्रण थंड झालंय. अर्ध्या तासानंतर अशा आपण वड्या कापू शकतोय. बघा, मी चाकूच्या साहाय्याने फक्त खालची साईड उचलून घेते. वड्या आपण आधीच कापलेल्या आहेत, त्या आपोआप सुट्ट्या व्हायला चालू होतात. छानशा अशा वड्या पडलेल्या आहेत. अर्धा सेंटीमीटर जाडीच्या वड्या असतील आपल्या. ही वडी करताना फक्त तीन तीन स्टेप फॉलो करायचे आहेत. पहिली स्टेप म्हणजे खमंग खुसखुशीत काय करायचे, तीळ भाजून घ्यायचे. दुसरी, पाक टणक होईपर्यंत आपला पाक काय करायचा, व्यवस्थित करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर झटपट होणारी तिसरी स्टेज म्हणजे वडी थापण्याची, ती झाली. या तीन स्टेप जर तुम्ही व्यवस्थित केल्यात तर पहिल्या स्टेजला सुद्धा तुम्हाला काय जमणार आहे, वडी जमणार आहे. पहिल्यांदा जरी केली तरी छान होईल. तुम्हीच असे गोड गोड पदार्थ खा, इतरांना खाऊ घाला आणि या पदार्थासारखे तुम्ही गोड गोड व्हा, आम्हाला गोड होऊ द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त पर्यंत जणांपर्यंत पोचवा. आमच्या व्हिडिओला कमेंट करा, तुमची चिक्की कशी झाली ते आम्हाला कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, मी पाण्याचा वापर कधीही न करत नाही चिक्कीमध्ये. जर तुमची चिक्की वितळत नसेल तर एक चमचा पाणी वापरलं तरी चालेल, गुळाच्या प्रमाणावर असतं ते, पण मी कधीही पाण्याचा वापर करत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही फॉलो केल्या या स्टेप तरी पहिल्या स्टेपमध्ये सुद्धा तुमची चिक्की बिघडणार नाही. तुम्ही करा, खा, कशी झाले ते आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आम्ही भोजनस्नेही चॅनेलला सबस्क्राईब.